जस्ट आलोय आम्ही आता भांडूपवरून. हे बघा, भरपूर साऱ्या भाज्या आणल्या घेऊन. थांबा, दाखवते तुम्हाला. हाय फ्रेंड्स, सर्वात प्रथम तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर आजचा जो दिवस आहे आपणा सर्वांसाठी अतिशय सुंदर असा जावो हीच अपेक्षा करते. तर आताच आम्ही जस्ट भांडूपवरून आलोत आणि भरपूर असं सामान घेतलंय. ह्या भाज्या पण घेतलेल्या आहेत. तर आता ह्या भाज्या व्यवस्थित साफ करून, स्वच्छ धुवून मग नंतर फ्रीजमध्ये ठेवणार आहे, कारण अजून कोरोना गेलेला नाहीये. तर त्यासाठी आपल्याला काळजी घ्यायला हवी. तर मी सुरुवातीपासूनच काळजी घेते आणि कसं पण ठेवून द्यायचं असं नाही. तर मी सगळ्या वस्तू व्यवस्थित सगळं धुवूनच मग मी नंतर व्यवस्थित साफ करून ठेवते. आणि हे गरे पण आणलेले आहेत बघा. तर आता आम्ही खाल्लं गरे पण, तर आम्हाला खूप आवडतात आणि बिया फेकून देत नाही, मिठात उकडते मस्त पाण्यामध्ये आणि मीठ टाकून मस्त होतात छान. तर आज मी काय काय केलं ते आम्ही सांगणार आहोत आज. तर आता जस्ट म्हणजे आम्ही भांडूपला जाऊन आलो, ह्या भाज्या वगैरे घेऊन आलो. पण दुपारी काय केलं म्हणजे सकाळचं जे आवरून घेतलं आणि मग दुपारी आम्ही केलं म्हणजे वेळ मिळाला. आणि तुम्हाला माहितीच आहे सध्या काय ट्रेंड चालू आहे. <laughs> काय चालू आहे सध्या ट्रेंड?
चंद्रा.
<laughs> चंद्रमुखी ट्रेंड चालू आहे. तर मग असा विचार केला की म्हणजे सगळीकडे कुठल्याही सोशल मीडियावर जर गेलं की सगळे तेच गाणे तेच गाणे येत होते. तर मग म्हटलं चला आपण म्हणजे आपण का मागं राहायचं, आपण पण करायचं. आणि तुम्हाला माहितीच आहे मला पण खूप म्हणजे डान्सची आवड आहे आणि माझी छोटी मुलगी तर डान्सला जातेच. आणि आम्ही डान्स करत असलो की मग ही पण येते, मम्मी चला मी पण करते तुमच्यासोबत. मग आम्ही तसंच काय म्हणजे आज दुपारी मग म्हटलं चला आपण म्हणजे डान्सच्या स्टेप बसवूया. तर आम्ही काय केलं मग ते म्हणजे दुसऱ्यांचं बघून बघूनच केलं असं नाही, पण त्यात काय थोड्याशा आम्ही पण आपल्या म्हणजे स्टेप ऍड केल्या. तर तुम्हाला बघायला मिळेलच, त्यासाठी हा जो व्लॉग आहे तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल आणि बघा. तर काय आहे माहिती आहे, डान्सची खूप आवड आहे, माझी खूप इच्छा आहे म्हणजे डान्स क्लास असं लावायचं वगैरे, पण कसं म्हणजे ते होत नाहीये, म्हणजे पॉसिबल होत नाही आहे. तर बघूया पुढे चालून कधी म्हणजे भविष्यात कधी लावायचा विचार केला तर बघू नंतरची नंतर, कारण तुम्हाला माहितीच आहे सगळ्या गोष्टीचा विचार करूनच ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर सध्या तरी पॉसिबल नाही आहे ह्या गोष्टी, तर नाही करू शकत. पण घरच्या घरी मी आपल्या दुसऱ्यांचं बघून मी स्टेप बसवल्या आणि मग मुलींना पण सांगितल्या आणि मग आम्ही डान्स बसवला थोडाफार. तर तो नक्की सांगा.
थोडाफार नाही, बसवलाय आपण.
बसवला. तर म्हणजे आम्ही ते म्हणजे थोडंसं म्हणजे प्रयत्न करत आहोत, म्हणजे कसं म्हणजे आमच्या अंगामध्ये दडलेली जी चंद्रा आहे ती आम्ही बाहेर काढायचा प्रयत्न करत आहोत. चंद्रमुखी, चंद्रमुखी दडलेली आम्ही म्हणजे आमच्या अंगात दडलेली चंद्रमुखी आम्ही प्रयत्न करत आहोत बाहेर काढण्याचा. आता बघू तुम्हाला आवडते नाही आवडत.
तर असं काही हरकत नाही, एवढं काय आम्ही खूप मोठे डान्सर पण नाही आहोत, काही नाही. एकदम म्हणजे असंच आपलं ट्राय करतोय, हा आवड म्हणून.
ट्राय असं आपलं एक आवड म्हणून.
असं हे नाही की म्हणजे खूप मोठे डान्सर आहोत तर किंवा कुठल्या मोठ्या डान्स क्लासला वगैरे जातोय किंवा लावणी शिकलेली आहे किंवा काय, एवढं एवढं सगळं काहीच नाहीये. फक्त बस दुसऱ्यांचं बघून बघून आपण म्हणजे करायचं, एक आवड आहे म्हणून. तर असं नाही की म्हणजे तुम्ही म्हणजे असं वाईट कमेंट करू नका की म्हणजे चांगलं चांगलं नाही झाला किंवा काय, जसं होईल तसं होईल, it's okay, काही प्रॉब्लेम नाही, बरोबर.
हो.
तर तेच आता आमच्या अंगात दडलेली चंद्रमुखी आम्ही प्रयत्न करतोय बाहेर काढण्याचा. तर कसा वाटेल काय वाटेल तो तुमच्यावर आहे आणि आम्हाला तर चांगला वाटत आहे. आम्ही स्टेप बसवलेल्या आहेत, तर त्या स्टेप बसवलेल्या आहेत. तर आता आजच विचार होता करायचा, पण ह्या सगळ्या गोष्टी पॉसिबल नाही झाल्या, म्हणजे करताच आलं नाही. तर आता आम्ही काय करणार आहोत, म्हणजे सगळं आम्ही रेडी करून ठेवलं आज. तर डायरेक्ट आता तुम्हाला आम्ही उद्या भेटणार, बरोबर.
हो.
आणि तेही आम्ही बाहेर जाणार आहोत, बाहेर जाणार आहोत.
बाहेर जाणार. आउटसाइड.
हा म्हणजे इथेच एवढ्यातच जाणार आहोत, पण बाहेर जाणार आहोत. तर बाहेर करायचा विचार चाललाय, कारण बाहेर केल्यावर अजून खूप सुंदर दिसेल आणि खूप छान वाटेल. कारण कसं इथल्या इथे घरातल्या घरात मला नाही वाटत की वाटेल चांगलं असं नाही, पण विचार केलाय की सगळे घरातच करतात डान्स, बरोबर, किंवा कुठल्या डान्स क्लासमध्ये सगळे तिथेच करतात.
हो.
मग म्हणजे आम्ही असा विचार केला की आपण कुठेतरी बाहेर करूया, असा मी विचार केलाय. तर मग आम्ही तिघेही जाणार आहोत उद्या, तयार होणार आहोत मस्तपैकी चंद्रमुखी सारखे एकदम. तर मग तुम्ही बघा उद्या आमचा डान्स कसा होतोय काय होतोय. तर डायरेक्ट आता आम्ही तुम्हाला उद्या भेटणार, बरोबर. कसं आहे उद्या म्हणजे कसं आमच्याजवळ वेळ नसणार तुमच्याशी बोलायला, म्हणजे असेल थोडाफार थोडंफार बोलणार, पण खूप जास्त बोलू शकत नाही. कारण कसं आम्ही म्हणजे उद्या तयारीमध्ये जास्त, हा तयारीच्या गडबडीत असो आणि तयारीतच जास्त मग्न असणार आम्ही, तर त्यामुळे आम्हाला बोलता येणार नाही.
घाई गडबडीत असतो.
म्हणजे आम्ही आपली तयारी आवरायची हेच जास्त याच्यात असेल आणि डायरेक्ट मग आम्ही जिथे स्पॉटवर जाणार तिथे डायरेक्ट भेटणार आता आम्ही, म्हणजे ज्या लोकेशनवर जाणार आहोत असणार आपलं छोटंसंच लोकेशन, काही खूप मोठा नसणार. तर जिथे कुठे जाणार तिथे आम्ही तुम्हाला शेअर करणार. तर डायरेक्ट आता आपण तिथेच भेटूया, म्हणजे उद्या भेटूया. तर फ्रेंड्स आज आलेली आहे मी लोअर परेलला, काही काम आहे, ते काम झालं की मग घरी जाणार. तर आज असा विचार केला होता, काल तर शूटला होते आणि आज आता असा विचार केला की आज तरी कदाचित म्हणजे चंद्रमुखीचं जे सॉन्ग आहे ट्रेंडिंग तर त्यावर करावं. पण बघूया, जर आज इथून जर मी लवकर सुटले तर मग, कारण रेडी व्हायला पण वेळ लागणार आहे आणि नुसती माझी एकटीचीच तयारी नाही आहे, तर दोन्ही मुलींना मी तयार करणार आहे आणि त्यानंतर साडी वगैरे नेसवायची आहे. रेडीमेड नाही आहे सर्व, म्हणजे माझी रेडीमेड आहे पण मुलींची नाही आहे, तर त्यांना नेसवणार आहे. मग हे सर्व म्हणजे भरपूर वेळ जाणार आहे त्याच्यामध्ये. तर बघूया, जर इथून जर मी लवकर सुटले तर मग जर झालं पॉसिबल तर मग मी आजच म्हणजे करणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ येईलच नक्की, नक्की बघत राहा. आजचा जो व्लॉग आहे तो शेवटपर्यंत बघत राहा. बघूया जर झालं तर, नाही झालं तर काही सांगू शकत नाही, कारण उद्या परत शूट आहे तिकडे, तर ठाण्याला जायचं आहे उद्या परत. बघूया कसं काय होतं इथे, कारण आजचाच दिवस आहे माझ्याजवळ. तर तेही लोअर परेलला आले आणि त्यानंतर अर्धा दिवस आता याच्यामध्येच जाणार. बघूया आता, सगळं आवरून तर आलेली आहे, पण बघूया आता घरी गेल्यानंतर कसं काय होतं इथे, कारण तुम्हाला माहितीच आहे घरी गेल्यानंतर अजून 1707 कामं असतात. बघूया आता कसं काय होतं इथे, तर बघत राहा. तर फ्रेंड्स, आता मी निघाले लोअर परेलवरून आणि आता अर्धा तास लागेल मला पोहोचायला. तर बघूया आता, म्हणजे विचार तर चालला आहे, थकलेली तर आहे भरपूर, पण बघूया तरी पण थोडासा विचार चाललाय की करायचं म्हणजे करायचं. पण आता मुली बघू आता काय बोलतायत ते, कारण आता वाजले आहेत 2, आता घरी जाईपर्यंत तरी 2:45 तरी होतीलच घरी पोहोचेपर्यंत. त्यानंतर तिथून मग तयारी हे ते सर्व, तर बघूया कसं काय होते ते, तसं मी तुम्हाला म्हणजे शेअर करेनच. Hi friends.
हाय.
तर अशा प्रकारे मी माझ्या मुलींना तयार केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही डान्स ऑलरेडी करून आलेलो आहोत, तर तुम्हाला मी ते दाखवणारच आहे, म्हणजे लास्टपर्यंत बघत राहा व्लॉग. आणि बघा अशा प्रकारे मी तयार केले. ह्या सहा वाऱ्या आहेत ॲक्च्युली, तर ह्या सहा वाऱ्या ज्या आहेत त्या मी अशा लावणीप्रमाणे नेसवून घेतलेल्या आहेत. तुम्हाला बॅक कॅमेरा मी करून दाखवतेच. आणि अशा प्रकारे म्हणजे हेअरस्टाईल वगैरे, केस सगळे म्हणजे मी स्वतःच करून दिले. म्हणजे कसं बघा आता, म्हणजे आता माझी मुलगीच सांगेल म्हणजे मी काय काय केलं. शनिवारी म्हणजे आमचा प्लॅन झाला होता हा म्हणजे आपलं काय चंद्रमुखी दाखवायचा, पण पॉसिबल झालं नाही. शनिवारी पण नाही झालं, नंतर संडेला पण नाही झालं. संडेला आमचं म्हणजे तयार झालं होतं आम्ही सगळं, आणि मग मिस्टर बोलायला लागले की नको आज नको करा, आपण आज मस्जिदला जाऊया. तर मग तोही प्लॅन कॅन्सल झाला रविवारचा. मग नंतर मंडेला जाऊ म्हटलं तर मंडेला आलं माझं शूट, तर मग मंडेला पण नाही पॉसिबल झालं. मग मंगळवारी मला लोअर परेलला जायचं होतं, म्हणजेच आज. तर मग मी काय केलं, म्हटलं असेच एक एक दिवस वाढत जातील आणि जो ट्रेंड आहे तो निघून चालला जाईल, म्हणून मग मी लोअर परेलला काय केलं, सकाळीच गेली. म्हणजे मी भाजी चपाती केली आणि पटकन आपलं भांडे वगैरे घासून आपले सकाळीच म्हणजे 8 वाजता निघून गेली. 8 वाजता गेली आणि तरी पण उशीर झाला मला येईपर्यंत, मला 2:45 वाजलेच. 2:45, हां, 2:45 झाले. 2:45ला बरोबर मी घरी पोहोचले. तर मी तुम्हाला बोललेच होते 2:45 होऊन म्हणजे होतीलच म्हणून, तर 2:45 झाले शेवटी. आणि आल्यानंतर मग मी जेवून घेतलं आणि पहिले मुलींना तयार केलं. कुठेही थकली नाही जरा पण. थकवा तर आला होता, कारण बाहेर ऊन असल्यामुळे भरपूर थकवा येतो, तर थकवा तर आलाच होता, पण तरी सुद्धा मी थकली नाही आणि मुलींना पहिले रेडी केलं. तेही आल्याच्या नंतर. आता ही मुलीची बघा, आता ही सहावारी आहे, पण हिला कसं म्हणजे ती थोडीशी म्हणजे जास्त मोठी होत होती, मग शिलाई मारून घेतली आणि हा ब्लाऊज, ह्या ब्लाऊजला पण शिलाई मारून घेतली हिला, म्हणजे फिटिंग, हा माझा ब्लाऊज आहे तर फिटिंग नव्हतं होतं म्हणून ब्लाऊजला शिलाई मारून घेतली आणि फटाफट मुलींना तयार केलं आणि लास्टला मग मी तयार झाले आणि मग नंतर लोकेशनला गेलो, डान्स वगैरे केला. तर तो सर्वात शेवटी तुम्हाला बघायला मिळेलच. तर अशा प्रकारे मी तयार केले. आणि आता तुम्ही जर विचारणार की कशी नेसली वगैरे, तर मग हा व्हिडिओ मी नेक्स्ट टाइम वगैरे अपलोड करेन, कारण आता मला खरं खरं सांगते, मला वेळच नव्हता. मी कशी बशी कशी तयार केलं यांना आणि मी स्वतः तयार झाले. तर मी तुम्हाला आता थोडंसं बॅक कॅमेरा करून दाखवते तुम्हाला. तर चला मग, आणि सपोर्ट करत राहा. कसं म्हणजे आम्ही खूप मोठे डान्सर नाही आहोत, कसा बसा आपलं बसवला स्टेप आणि कसं बसं तरी केलं आपलं ओबड धोबड, तर चालवून घ्या, चालवायलाच पाहिजे. तर
म्हणजे आवड म्हणून अशी केली.
हा, आवड म्हणून असं केलंय, म्हणजे आवड आहे डान्सची. खूप मोठे काही म्हणजे आम्ही डान्सर नाही आहोत, पण आहे आवड, तर आहे आवड, तर आम्ही तुमच्यापर्यंत दाखवली आपली चंद्रमुखी, नाही का? <laughs> तर चला मग, मी तुम्हाला थोडंसं बॅक कॅमेरा करून जरा लुक दाखवते जरा सगळ्यांचा.
फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहोत या लोकेशन वरती. बघा, खूप सुंदर असं लोकेशन आहे, तुम्हाला दाखवते बघा.
हवा पण खूप छान सुटली.
आणि हवा पण खूप सुंदर आहे, वातावरण खूप सुंदर आहे. तर संध्याकाळचे आता वाजलेले आहेत, मी घड्याळ नाही घातलंय, पण मला वाटते 6 वाजत आलेले आहेत, बरोबर?
हो, 6.
6 वाजत आलेले आहेत. तर आता इथे आलेलो आहोत. आमच्या घराच्या इथून मला वाटते 10 मिनिटाच्या अंतरावर हे लोकेशन आहे. फोटोशूट सुद्धा करू शकतो, खूप चांगलं आहे. तर चला मग, असं लोकेशन आहे. तर आता आम्ही सुरुवात करतो. हा व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. तर चला भेटूया परत.
बाय बाय, <laughs> बघत राहा शेवटपर्यंत.
<laughs> तर चला भेटूया परत. तर चला मग आता आम्ही डान्सला सुरुवात करतो. हा,
बोलली का तुला? अगं तुझीच मैत्रीण आहे बघ.
<laughs> 6 वारीची नेसवली आहे.
काय आहे काय शाळेमध्ये?
नाही नाही, काय नाही, त्यांचं हे फोटोशूट करायला आणले आणि ते आता तर चंद्रमुखीचं ट्रेंड चालू आहे ना, म्हणून तिचा डान्स हे करत आहे.
ती मोठी आणि छोटी का?
हा, ही छोटी.
तुझं दाखव, इथे नको दाखव.
तर फ्रेंड्स, इथे आता मी माझ्या मुलीला जरा इथे स्टेप सांगत होते, कारण इथे कसं म्हणजे ती जरा मध्ये मध्ये चुकत होती आणि तिला काही म्हणजे नेमकं वेळेवर बोलतात ना की अशी नॉर्मल बघितलं तर खूप मस्त करते आणि मग असं वेळेवर करायला गेलं की मग ते काही ना काहीतरी म्हणजे घोळ होतोच. तर असंच झालं आणि ती मध्ये मध्ये चुकत होती. तर मग त्यामुळे मग मी तिला जरा म्हणजे स्टेप सांगत होते व्यवस्थित. तर काही चुकलं तर प्लीज माफ करा, तेवढं समजून घ्या जरा प्लीज. कारण तसंही आम्हाला काही एवढा वेळ मिळाला नाही, कारण आम्हाला म्हणजे खरंच वेळ मिळाला नाही. मला वाटते एक दोनदाच आम्ही काहीतरी प्रॅक्टिस केली, जास्त वेळ प्रॅक्टिस झालीच नाही आमची. जर जास्त वेळ प्रॅक्टिस झाली असती तर कदाचित अजून याच्यापेक्षाही चांगला केला असता, पण जसं होईल तसं प्लीज जरा समजून घ्या.
मग लचकत मुरडाचा, मग असं, मग असं कर. हा, असं कर, असं, हा, असं. नाजूक नाजूक अशी कर ना, नाजूक अशी ये ना जरा नाजूक सारखं म्हटल्यावर.